बिग बॉस मराठीच्या घरात सुरुवातीपासूनच प्रेमाचे वारे वाहू लागले. अरबाज आणि निकीची स्ट्रॉंग मैत्री प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं असा अंदाज नेटकऱ्यांनी बांधलाय. त्यानंतर रांगड्या मातीत परदेसी प्रेमाचं रोपटं फुललेलं सुद्धा पाहायला मिळतंय. बारामतीचा रांगडा गडी वैभव चव्हाण आणि इरिना रुडाकोवा यांच्यात लव्ह केमिस्ट्री फुलू शकते असं म्हटलं जाऊ लागलंय. अशातच आता रॅपर आर्या देखील वैभवच्या प्रेमात पडल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आर्याचा हार्टब्रेक होणार की वैभव तिचं प्रेम स्वीकारणार हे तर आपल्याला येणाऱ्या दिवसातच समजेल. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय आणि या प्रोमोमध्ये वैभव आणि इरिना मजा मस्ती करताना दिसतायत. त्या दरम्यान वैभव इरिनाला म्हणतो की कसली क्यूट आहेस यार तू, पण दुसरीकडे आर्या मात्र हार्टब्रेक झाल्यानं ओक्साबोक्शी रडताना दिसतेय. पुढे वैभव आर्याला विचारतो काय विषय आहे नक्की? त्यावर आर्या वैभवला म्हणते की मला तू नॅचरली अट्रॅक्टिव्ह वाटतोस आणि यावर वैभव तिला म्हणतो पण मी तर तुला असं कोणतंही इंटेन्शन दिलेलं नाहीये. पण आर्या त्यावर म्हणते की मला होऊ शकतं ना अट्रॅक्शन. दुसरीकडे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरात पंढरीनाथ, योगिता, सूरज, निखिल, निक्की आणि घनश्याम हे 6 सदस्य नॉमिनेटेड झालेले आहेत. आता या 6 जणांमधून बिग बॉस मराठीचं घर कोणाला सोडावं लागणार हे तर आपल्याला वीकेंडला समजेल. पण तुर्तास बिग बॉस मराठीच्या घरात तुम्हाला वैभव आणि इरिनाला एकत्र पाहायला आवडेल की वैभव आणि आर्याला? तुमची जोडी कोणती फेवरेट असेल? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा.